त्याचं वय झालंय दिनकरच. घर शाळेजवळच आहे. मळ्यात जातो, जुन्या घरापाशी शाळापाशी बसतो जाऊन कट्ट्यावर बसतो. ती बसतो, शाळेची लेकरी इथे जाते ती अंगणवाडी पहिली दुसरी तिसरी. ए ह्याला खायची लय सवय, काय नवीन बघायची. ए बाळा इकडे ये म्हणला. एका पोराला हाक मारली, बघू डबा. डबा काढला, डब्यात काय आहे? आईनं डबा बांधलाय म्हणला, मला जेवायला पोळी दिली आहे. डबा खोलून बघितला, पोळी. हे खाऊ का म्हणलं मी. पोरग म्हणलं खावा की काका, त्यात काय आहे म्हणला. बरं ही मी पोळी खाल्ल्यावर तू आईला काय सांगणार? कुत्र्यानं खाल्ली म्हणून सांगतो. ए सांग पाचतो का? स्वान गेले मल्लिकार्जुना, देह करवती घातला जाना, आले मनुष्य देहपणा परी खोडी न संडी. अरे सोने देखील स्वयंपाक जोवरी जागे होते लोक, मग निजली या निशंक चारी मडकी फोडली. अरे चारी मडकी फोडली. अरे आवाजाला माझ्या चढली या धार. हे पोरा तुला आता करतो मी गार. हा
आता चढलेला का धार, घे पैसे.
मायाप्पा वाघमोडे या भाविकानं मनाला आनंद वाटून एकशे एक रुपयाचं दान दिलं, धन्यवाद. अरे आवाजाला माझ्या चढली या धार. हे पोरा तुला आता करतो मी गार, आणि तुझ्या संग आलो आता सामना खेळायला. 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 आवाजाला माझ्या चढली धार, पोरा तुला आता करतो मी गार. तुझ्या संग आलो आता सामना खेळायला. तुझ्या संग आलो आता सामना खेळायला. तुझ्या संग आलो आता सामना खेळायला. तुझ्या संग आलो आता सामना खेळायला.
संभाजी मासाळ यांनी सुद्धा मला आनंद वाटून एकावन्न रुपयाचं दान दिलं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. महाराज म्हणतात, तल्लप वाढवी फार लक्ष चौऱ्याऐंशी वरातदार, या माझी बाजीचा महालदार, त्याचा मार पुरे पुरे. अरे मुदत जवळी आली म्हणून ताकीद पाहिजे केली.
लगा माईक पडल.
अरे कित्येक मारीत झोडीत नेली, माझी साच बोली हो माय बाप. अरे टाकून देह गाव डोई बोडून पालटाल नाव, आणि घर सोडून देवळी राहाव, हाती काठी असू द्या हो माय बाप. हा भारूड म्हणजे जोक नाही तानाजी. तुला काय वाटलं रे?
ए, मला काय वाटलं नाही बाबा.
म्हणतो वारकरी आलाय भेटीला म्हणतो.
हे म्हणलं ना मी.
आ
एक नंबर झालं दुर्पद आपलं. झालं झालं.
अरे दुसऱ्याला नावं ठेवण्यात तुमचा जन्म गेला.
शाबास.
आणि तू कसं केलं आम्हाला?
अरे मी पाया नादू असलं तुझ्या तुला लग्न चालायला काय झालं सांग? आ मी पाया नादू आहे, ह्याला लग्न चाला काय झालं सांगा?
हा, घे घे.
शिवाजी क्षीरसागर या भाविकाने एकावन्न रुपये दान दिलं.
पैसे घेपर्यंत बोलू नको.
धन्यवाद आमचे महादू महाराज.
महादूला.